2 दिवसापासून माझे पेपर चालू झालेले आहे. आज आहे माझा जावाचा पेपर. सायबर सिक्युरिटी आणि ऊसचा पेपर जरा बरा गेल्याच्या नंतर मला आजची थोडी भीती होती, कारण की चारींपैकी माझे एक तरी पेपर अवघड जाणार हे मला पूर्ण गॅरंटी होती. पण अजून एक पेपर बाकी आहे आता, ज्याच्यामध्ये नक्की कोणता अवघड जातो हे काही सांगू शकत नाही मी. तर माझा पेपर फायनली मी देऊन आलेले आहे आणि आता मला जायचं आहे दीदीच्या कॉलेजला, त्याच्यामुळे मी रेडी होत आहे. मी शॉर्ट कुर्ती आणि जीन्स वेअर केली होती. त्याच्यानंतर ID card घातलं, कारण त्याच्याशिवाय तर काही आम्हाला एंट्री भेटत नाही. त्याच्यानंतर केसवरती बांधली, पॉन्ड्स पावडर लावली, बिस्किट खाता खाताच उरकीत होते, कारण खूप भूक लागली होती. माझा पेपर देऊन आल्याच्यानंतर मी काही जेवले नव्हते, डायरेक्ट दीदीच्या पेपरला निघाले होते, कारण तिचा पण लास्टचा पेपर होता. तिचा पेपर झाला ना मग एकदाच आमचं टेन्शनच गेलं. मग त्याच्यानंतर घड्याळ वेअर केलं. मग दीदी आणि मी दोघी पण फायनली रेडी झालो होतो आणि आम्हाला जायचं होतं स्कूटीवरती कॉलेजला. तर चला, आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहे, निघू आहे आता आपण आमच्या कॉलेजला. आणि कॉलेजला जायच्या आधी तुम्हाला दाखवते, माझ्या हाताला पाहू शकता किती पेन लागलेला आहे. हे पण हात धुतल्याच्या नंतर असं एवढा पेन लागला आहे ना, म्हणजे तुम्ही समजू शकता मी पेपर लिहून आलेले. त्याच्यानंतर मग दीदीच्या कॉलेजला गेलो, दीदीचा पेपर वगैरे झाला. पेपर सुटल्याच्या नंतर आम्ही परत घरी आलो आणि घरी येताना तर एवढं ट्रॅफिक लागलं होतं ना, विचारता सोय नाही, पण किती वेळ आम्ही ट्रॅफिकमध्येच होतो. त्याच्यानंतर मग पेट्रोल टाकाय आलो आणि इथं पण ट्रॅफिक, नशीबच पण होती यार. जाऊ द्या, तुम्हाला व्हिडिओ आवडलास तर लाईक करा. बाय मित्रांनो.